सर्वांच्या पुढाकाराने आणि आपल्या श्री तुळजाभवानी पुजारी मंडळाच्या माध्यमातून सर्व नागरिक जे आहेत ते इथे उपस्थित होते आणि तुळजापूरमध्ये जे अवैध धंदे, खास करून मध्ये ड्रग्सचा जो साठा तामळवाडीला सापडला गेला त्याच्या अनुषंगाने काही विषय जे आहेत ते आता मी त्याच्यावरती चर्चा केली. आणि परवा पालकमंत्री महोदय असताना काही घटना घडली त्या बाबतीत देखील चर्चा झाली. आपल्याला मला काही विषयांच्या बाबतीमध्ये माहिती द्यायची होती. तुळजापूर शहरामध्ये ड्रग्सच्या बाबतीतल्या तक्रारी ज्या आहेत त्या खास करून महिलांकडनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आल्या होत्या. नोव्हेंबरमध्ये इलेक्शनच्या दरम्यान बऱ्याचशा बैठका झाल्या आणि त्या बैठकांच्या दरम्यान हा विषय जो आहे तो मला सांगण्यात आला होता. मी तेव्हा देखील आणि इलेक्शनच्या नंतर देखील विनंती केली होती की मला काही ठराविक माहिती देता आली, काही पुरावे देता आले तर मग या विषयामध्ये आपल्याला कारवाई करायला अजून सोपं जाईल. पोलीस यंत्रणेला देखील या बाबतीमध्ये आपण अवगत केलं होतं, त्यांना बजावून सांगितलं होतं. पहिली माहिती उपलब्ध झाली मला ती अठ्ठावीस डिसेंबरला. अठ्ठावीस डिसेंबरला माहिती उपलब्ध झाल्यानंतर तातडीने आपले जे जिल्हा अधीक्षक आहेत त्यांना ती माहिती मी फॉरवर्ड केली, त्यांच्याशी मी बोललो, नंतर भेटलोही आणि त्या अनुषंगाने मग त्यांचा तपास जो आहे तो सुरू झाला होता. फेब्रुवारी जानेवारी महिन्यामध्ये त्यांनी प्रयत्न केले, परंतु म्हणावं तसं यश मिळालं नाही. फेब्रुवारीमध्ये दोन फेब्रुवारीला परत काही माहिती उपलब्ध झाली होती, तेव्हा प्लेन क्लोजमध्ये साध्या वेशामध्ये काही पोलीस पाठवले होते. त्या दिवशी देखील दुर्दैवाने यश काही मिळालं नाही त्यांना. तिसऱ्यांदा माहिती मिळाल्यानंतर मात्र पंधरा फेब्रुवारीला तामळवाडीला जे लोक पकडले गेले, जो ड्रग्सचा साठा पकडला गेला त्याची आपल्याला कल्पना आहे आणि त्याची चौकशी आता अतिशय ताकदीने दोन्ही बाजूने चालू आहे. मुंबईवरनं जे आणलं गेलं तिथली व्यक्ती, मी मुंबईतल्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोललोय, तिथल्या